केवळ एकविसाव्या वर्षी हा छोटासा व्यवसाय सुरू करून यशस्वी होऊन दाखवणारा आदित्य वैभव देसाई हा तरुण कोल्हापूर जिल्ह्यातील जाखले या छोट्याशा खेड्यातला. गायींचे दूध काढण्यापासून ते कोंबड्यांचे योग्य संगोपन करत शेतीला न्याय देणारा हा पोरगा उरलेल्या फक्त चार ते पाच तासात प्रोडक्शन करून परिसरातील गावात मोटारसायकलवर फिरून विक्री करतो आणि महिन्याला पंचवीस ते तीस हजारांचे तोंड पाहतो, हे विशेष आहे. आधुनिकतेचा परिपाक असलेली ही ऑटोमॅटिक मशीन एका मिनिटाला चाळीस पेक्षा जास्त पेप्सी काढून तयार करते. दोन तास डीप फ्रीज मध्ये ठेवल्यानंतर विक्री योग्य होणाऱ्या आपल्या पेप्सीच्या चवीची मार्केटमध्ये होणारी चर्चा ऐकून मनाला समाधान वाटते, असं आदित्य आवर्जून सांगतो. कोल्हापूर येथील बाजीराव मशीन्स यांच्याकडून घेतलेल्या या मशीननं वेळ आणि पैसा दोन्ही वाचवले, हे आवर्जून सांगणाऱ्या आदित्यची कोल्हापूर जिल्ह्यात युवा उद्योजक म्हणून असणारी ओळख आजच्या युवकांना प्रेरणा ठरावी. वयाच्या एकविसाव्या वर्षी जेव्हा पोरगा कर्तृत्ववान होतो, याचं समाधान काय असू शकतं हे त्या बापाच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट जाणवत होतं. चला मग, एका शेतकऱ्याच्या पोराचा हा छोटासा व्यवसाय कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.